हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. दिवाळी तर अगदी तोंडावर आली आहे आणि अजून आपण फराळाची एकही रेसिपी बघितली नाही, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कुरकुरीत अशी अर्धा किलोच्या प्रमाणात lahsun sev. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुमच्या फोनची घंटी वाजेल. सुरुवातीला मी इथे पाव कप लसूण घेतला आहे आणि त्यामध्ये साधारण एक कप पाणी घालून मी या लसणाचा ज्यूस करून घेते. थोडं थोडं असं मी एक कप पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे shev मस्त कुरकुरीत अशी होते. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं पूड घातली आहे, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा सोडा घातला आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही पाव कप तेलाचं मोहनसुद्धा घालू शकता. आणि मी इथे दोन चमचे थंड असं तेल घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही ओवासुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये आपण हा जो लसणाचा ज्यूस बनवून घेतला होता तो गाळून यामध्ये घालायचा आहे आणि याचा मऊसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. नॉर्मल शेवपेक्षा lahsun sev खूपच मस्त लागते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण हे अशा प्रकारे मिक्स करून घेतोय. अगदीच जर गरज पडली तर तुम्ही वरचं म्हणजे दुसरं पाणी वापरू शकता, नाहीतर आपल्याला हे लसणाचंच पाणी ऑलमोस्ट वापरायचं आहे, जेणेकरून शेवला चव खूप छान येईल. आणि थोडं थोडं असं मी हे लसणाचं पाणी गाळून घेते.
आणि खूप पटकन बनणारी अशी ही रेसिपी आहे, जास्त वेळाला नाही लागत. आता पुन्हा एकदा आपण याला मिक्स करून घेऊया आणि याचा मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. चकलीचं पीठ कसं थोडंसं घट्टसर असतं कणिक, पण हे आपण थोडंसं मऊसर असं बनवायचं आहे. वरून मी एक चमचा तेल हाताला लावून घेऊन हा गोळा पुन्हा एकसर करते आणि आता याच्या अशा प्रकारच्या छोट्या छोट्या लोळा करून घेऊन आपण या शेवच्या साच्यामध्ये घालायच्या आहेत. तेल माझं गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालंय, तर आता आपण यामध्ये डायरेक्ट shev पाडून घेऊया. सुरुवातीला जेव्हा आपण shev घालतो त्यामध्ये त्यावेळी ह्यामध्ये खूप असे बबल्स येतात, तुम्ही ते बघूही शकता. जसजशी shev तळली जाते तसतसे हे बबल्स कमी कमी व्हायला लागतात आणि बबल्स कमी झाले की आपण ओळखायचं की आपली ही shev तळून तयार आहे. कलरही खूप सुरेख असा आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. खूपच छान तेल न पिणारी कुरकुरीत अशी अर्ध्या किलोच्या प्रमाणातली lahsun sev तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज मॅजिक फिंगर्सला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.